नमस्कार मंडळी, तर आता वाजले पा सकाळचे नऊ आणि आमच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. स्वामिनीची मम्मी घरात काम करू राहिली झाडझूड आणि हिला नाही का या फोनवर गाणे लावून देल होती आणि ही गाणे ऐकत ऐकत खेळू राहिली आहे ना बाई. हाव. तर इकडं सोनूची मम्मी चालू आहे झाडझूड. आज जास्त पांगेल नाही पसारा आहे ना.
तिकून दाखवता ना.
रात्री आम्हाला स्वयंपाक करायचं काम नाही पडलं, त्याच्यामुळं काही जास्त पसारा झाला नाही. भांडे वगैरे खरगाटे पडलेले नव्हते. इकडं पूजा अर्चना झालेली आहे श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.
सोनूचा डब्बा झाला, घर आवरणं झाले, आता फक्त राहिले भांडे, माझी आंघोळ आणि साबुदाणा गरम गरम करायचा.
हा, आणि स्वामिनीनं मस्त रातभर झोप घेले.
आणि आता बी सकाळपासून सोनूचा डब्बा ते उसर एकदम छान खेळली ती, मला बिलकुल त्रास नाही द्यायला तिने मला.
हा.
आणि या दोन चार दिवसात आमची स्वामिनी थोडी शांत बी झाली बरं, म्हणजे अशी उचलून घ्या उचलून घ्या नाही म्हणत, तिची तिचीच खेळती.
हम्म
आता तिला मला वरती असं फिरवायचं असताना ते आणावं लागणारे चिमण्या,
ते माग तिची तब्येत थोडी बरी नव्हती, सर्दी वगैरे,
त्यांनाच मग थोडंसं परेशान केलं तिने, नाही तर काही परेशान नाही करत. पण आता ठणठणीत येते.
हा पहा ना कशी ऐकते आमच्या गप्पा.
पण तिला कळतं बरं का, अजून बी तिला म्हणलं ना चल समूह आपल्याला भुरजायचं, तर ती बोलती बघा
हा चल आपल्याला भूर जायचं
त्या पा.
त्या पा. <laughs> तर आता वाजले पा सव्वा अकरा आणि समूह झोपली आंघोळ करून. तर सोनूची मम्मी काय करते ते पा तुम्ही. सोनूची मम्मी करू राहिली पा साबुदाणा सीताच्या घरात.
अहो तिकडे ठसका होईन, समूह झोपेले म्हणून करू राहिले इथं. माझं बघा धुणं भांडे फरशा, घराला पाणी मारणं, कोंबड्याचं आवरून आले, आमच्या दोघींच्या आंघोळी पूजा सगळं झालं. आता फक्त साबुदाणा हलवायचा आणि सगळ्या साबुदाणा खायला द्यायचं.
आज चतुर्थी आहे तर असा साबुदाणा करू राहिली पा सोनूची मम्मी.
हा
हे जुनं घर आहे पा आपलं, इथं चुलीवर स्वयंपाक वगैरे बनवतो ना आपण. तर याचा सौदा द्याला पा आज साडेसात हजार रुपयात पाडायचा. म्हणजे याच्यातल्या ज्या इटा आहे ह्या आपल्याला कामात घेता येईल. आता जे सी बीनं पडत होतं समजा हजार दीड हजार दोन हजारात पडलं असतं, पण मग इटा कामात नसत्या आल्या. आणि हे नळ फिटिंगवाले आपली नळ फिटिंग चालू आहे. मागं आतलं काम केलं होतं, आज बाहेरचं करू राहिले आणि एकदा आता फरशी बसवल्यानंतर फायनल करतील ती. आणि आपला साबुदाणा तयार झाला पा. मी असं जर दही घेतलं साबुदाण्यावर, लिंबू बी कापलं होतं पण दही असल्यामुळं लिंबू काही खात नाही. हे सोनूच्या मम्मीनं घेतलं खायला. चाल ना ग.
आले आले.
स्वामींनी झोपेले तर खाऊन घेतो आहे ना.
हा स्वामींनी झोपेले तर लोक आम्ही खाऊन घेतो. बाबाला दिलं आणि आईला म्हणलं मी खाल्ल्यावर लगेच तू करून घे फराळाचं.
ते कंगवा काऊन लटकीला तो पाठीमागून?
हा ते डोकं विचारायचं होतं, पण मग आई आली तर आधी फराळाचं करून घेतलं ना, पटपट आवरून घेतलं, विचारता येईल डोकं नंतर.
कंगवा ठीक आहे, तर या फराळाचं करायला. आज हे प्लंबर काम करत असल्यामुळं दोन तीन चक्रा झाल्या भोकरदनला, त्याच्यामुळे जास्त काही व्हिडिओ काढता आला नाही आज मोठा. ह्या दोन टाक्या ठेवणारे आपण वर, एक प्यायच्या पाण्यासाठी, एक वापराच्या पाण्यासाठी. तर एकच टाकी होती आमच्याकडं, एक विकत आणली आता ही एकवीसशे रुपयात पाचशे लिटरची. तर आता वाजले पा अडीच आणि तो पाळणा बाहेर काऊन आणला?
आज मला करायचंय काम.
काय
आज मला दोन्ही कपाट आवरायचे, तर आई तोपर्यंत सांभाळती आणि आईच्या घरावर बी आईचं लक्ष राहतं. मग दोन्ही कामं इथं होते, त्याच्यामुळे तिला इथं आणून ठेवलं. आणि हवा बी लागती.
हे आईचं घर आहे, तर तिकडं बी ध्यान ठेवणं पडतं.
हा, म्हणजे कोणी आलं गेलं तर आईकडे चाबी राहती ना, तर मग मध्ये आवाज येत नाही काही नाही.
हा
मग त्याच्यामुळे आई तू इथंच सांभाळ, मी पटापट आवरून घेते घरातलं.
हा.
बापरे, होय आई. <laughs> ती जे काय आपण बोललो तसंच बोलायला लागले आता आहे ना.
काय म्हणणं हिचं?
तिचं म्हणणं आहे मला काढून घ्या.
सोनुष मम्मी जर घरात काम करायला लागली तर स्वामीनी लागली इकडं बॉम्ब.
त्या पा
काय गे काय गे गे.
हा हा तेच घे. पण मी तिला घेऊ शकत नाही सोनू बाप्पा आता.
तू हे पहिलं बाजूला करते, तिच्या डोळ्यावर चाललं ते, दाब त्याला खाली.
ते दाबून दे बरं चांगलं ते.
काय बाई समू, पाळण्यात नाही झोपाचं.
काहीतरी बोलायला पाहिजे ती, बोलायला पाठीवर का.
बोलायला काय पाहते आई, हिंडफिरी पोरगी झाली ती. आणि मला आता तुम्ही एकदा ते नळ फिटिंगचं थोडं काम इकडे केलं ना, ते पाहून येते मी आणि लगेच कपाट आवरायला लागते. ते दाखवा चला.
हा आम्ही येतो मग. हा काम पाहू ना हो. तू इथंच खेळ. हा
तुम्ही तिच्याकडे नका जाऊ सोनू बाप्पा.
काय काय
येतो आई आम्ही बघू ना.
छतावर टाके फिट करायचं काम चालू आहे.
सोनू बाप्पा यांची शेडी ना ते येईल तर मला तिथं चढून देता का?
काय ते काय ते
ते फोडायचंय मला. ते ते
काय एकदा सांग,
वर चढायचंय ते तिथं मला मध्ये लावून द्या, मला वर जायचंय, मला ते फोडून काढायचंय.
मी ठेवून देतो, मला सांग फक्त ते काय
मला नाही माहिती.
काय.
हा सीडी सीडी सीडी.
तू काय म्हणली होती? छडी. डुग्गू आली पा आत्ता शाळातून. काय शिकिलं बाई आज?
अभ्यास.
आज बी अभ्यासच, काल अभ्यासच, परवा अभ्यासच, रोज बी अभ्यासच आहे का? अजून काय काय केलं?
मग भाकर खाल्ली.
भाकर नाही म्हणू, तुला सांगेल नाही की मी काय म्हणायचं तर.
मी एक पोळी खाल्ली, मग फिनिश करून घेतलं.
तू पोळ्या नेल्या डब्यात आहे ना, हा मग तिथं जाऊन भाकर कशी खाल्ली? पोळी नेलती ना तू, मग भाकर कस काय झाली तिथं गेल्यावर?
तिथं गेल्यावर भाकरी झाली, पोळी झाली होती.
पोळीच होती आहे ना. अच्छा, भाजी काय नेलती?
भेंडीची.
भेंडीची भाजी. टिफिन म्हणते त्याला, काय म्हणते?
टिफिन.
हा, टिफिन खाल्ला होता का मग पोटभर?
हा.
आणि खेळ नाही खेळला का?
हा.
कोणता खेळ खेळला आज?
दुसरा.
दुसरा. त्याला काही नाव असेल ना? ठीक आहे, जाय मग. तर इकडं आई सांभाळू राहिली स्वामिनीला,
झोपीचा.
झोपती आहे ना. आणि इकडं सोन्या आला पहा शाळातून.
आलो, जिंकलो.
करे हा, काय होतं म्हणला तू?
आ कॅरमची मॅच होती ना,
हा, तर मग
जिल्हास्तरीयला जाणार आहे पाच सहा दिवसांना.
अच्छा, कसं कसं राहतं ते?
आ, तिथं म्हणजे पूर्ण तालुक्यातील स्कूल येतात, पूर्ण गावातल्या सगळ्या.
तर आजची तालुकास्तरीय होती आहे ना, सगळ्या शाळातून टीम आलते आहे ना?
आजची तालुकास्तरीय होती. हा, टीम म्हणजे मुलं आले होते, वैयक्तिक इंडिव्हिज्युअल राहतो, तर प्रत्येकाची एक एक मॅच राहते.
वैयक्तिक राहतं की? अच्छा,
पहिली मॅच हारलं तर मग डायरेक्ट आपण बाहेर चालला जातो, नॉकआउट सिस्टम राहते. एक जिंकलो तर मग सेमीफायनल, त्याच्यानंतर एक जिंकलो फायनल, मग आपण ते फायनल जिंकलो तर मग जिल्हास्तरीयवर जातो.
तर मग तू तीन मॅच जिंकला आज, तर आता तालुकास्तरीय संपली, आता जिल्हास्तरीयला जाणार.
तीन मॅच जिंकलो लगातार. हा.
अच्छा, तर अभिनंदन तुझं. आमच्या तालुक्यातून सहा मुलं गेले जिल्हास्तरीयला. तर आता वाजले पहा संध्याकाळचे साडेसहा. sonuchimummy कपाट आवरणार होती, बघू आपण आवरले का तो. काय चाललं मा?
आ, झाडून घेऊन राहिली भाऊ, भाजी टाकली आता वरण ते, आणि आता झाडून घेते.
ठीक आहे, चालू दे मग.
हा.
काय चालू आहे मायलेकीचं? ही अर्धी झोपात आहे गणू. <laughs> तू कपाट आवरणार होती, काय झालं?
पप्पा आवरणार होती म्हणजे आज दिवस गेले नाही सोनू चप्पा, मी रातचा आवरणार आहे.
खरं?
खरं
बरं, काहून आवरणं नाही झालं?
आज अं, सकाळी आवरलं होतं माझं, मग मी ते काढून ठेवलं बघा सामान सगळं.
हे आहे ना.
हा, तर एवढंच नाही, अजून मला दोन्ही कपाट पहा आपले केवढे तेवढे सगळे खाली काढून परत लावायचे रात्रभर.
बर, मग पुढं
पुढं मग गावातल्या त्या ताई आल्या त्या, त्यांना गप्पा मारत बसली एक दीड घंटा. नंतर मग चहा पाणी केली लोकांना, मग आईनं थोडं सांभाळलं, मग परत भांडे पडले ते घासले. अशा आवरण्या आवरण्यातच दिवस गेला आज.
हे दाखव.
फोनवर किती वेळ गेला?
फक्त सव्वीस मिनिट बोललेले.
चला आता सकाळी ब्लॉग चालू केला थम्या, संध्याकाळी संपला तो आज. तर चला आता संपू आहे की नाही?
मी आवरणार आहे बरं का ताई कपाट आता. समोर झोपली की मी सगळे कपाट आवरून ठेवणार आहे. मी तुम्हाला दाखवून कपाट आवरल्यावर. आता थोडंसं क्लिप घेऊन टाक.
नाही नाही, मी चाललो आता पित्र जेवाला. आणि sonuchimummy काही स्वयंपाक करायची गरज नाही. तर चला, धन्यवाद, बाय.
बाय.